ये लवकर माझ्याजवळ ये.
नाही म्हणते.
नाही म्हटलं.
Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, आता वाजलेली आहे 8 आणि आम्ही जातोय जिमला. तसं तर आम्ही प्लॅन केला होता 7 वाजताचा, पण असं वाटत होतं की झोपूनच राहावं. कसं ना, पण 2 दिवस सवय तशीच लागून जाते.
2 दिवस झोपलो तर सवय लागून.
Because भंडाऱ्याला आम्ही 9:30 9, 10-10 वाजतापर्यंत झोपून उठत होतो. चला बॅक टू रुटीन. छान वाटत आहे, फ्रेश वाटत आहे. जसं संडे असल्यामुळे म्हणून मग आम्ही असं डिसाईड केलं की जर आज नाही गेलो तर परत 2 दिवसाचा गॅप होऊन जाईल, म्हणून मग आता जातोय जिमला. आणि जियानाचा सुरू आहे ब्रेकफास्ट. <laughs> तर येस, आज दिवसभरात खूप काही असे प्लॅन्स आहेत. तर आज कुठे जाणार आहे, कोण येणार आहे, तर हे सगळं तुम्हाला पुढे माहिती पडेलच. तर चला मग.
चला तर
नाश्त्याचं बनवून ठेवू?
नाही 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 आलं. चला तर बनवून ठेवून दे.
बनवू ना?
हो चला तर तयार झालेलो आहे मी, जियाना सुद्धा रेडी झालेली आहे. तर आता आहे टीचर्स पॅरेंट मीट आज जियानाच्या स्कूलमध्ये, तर तिथे जाऊ, पाहू तिचा प्रोग्रेस कसा आहे आणि काय मॅम फीडबॅक देते, त्याच्या अकॉर्डिंग मग ॲक्शन घेऊ. सुट्टी आहे, सुट्टी आहे स्कूलला. <laughs> तिथे गेल्यावर बघू ती काय करते. तर दीपाली करत आहे स्वयंपाक, तशी तीच जाणार होती आज पॅरेंट्स मीटला, बट तिच्या मागे कामं होते म्हणून चला मी निपटून घेतो आजचं काम. चला तर मग तुम्ही व्लॉगला असंच कंटिन्यू करा, असंच आमच्यावर प्रेम करत राहा आणि हां बाय करून द्यायला.
तर इकडे चालू आहे दीपालीचा स्वयंपाक. काय बनवत आहे?
आज वालाची शेंगाची भाजी, भाकर, वरण भात आणि नाश्ता बनवून ठेवते.
चला, पूर्ण आहार आणि उपमा बनणार आहे. चला जियाना. झालेलं नाही आहे, आम्ही सुट्ट्यांवर होतो, त्यामुळे बघू, कॉल करून बघावं लागेल. दूध काही आलं नाही, ते विसरले द्यायला, तर बाहेरून घेऊन घेऊ, काही हरकत नाही, होऊन जातं कधी असं. चला तर निघू, पोहोचू पटापट, जे काही मीटिंगमध्ये ते डिस्कस करू, घरी येऊ आणि पुढच्या तयारीला लागू. ब्लॉगला सबस्क्राईब. चला तर पॅरेंट्स मीट ही टीचरसोबत झाली. तिच्या क्लास टीचरसोबत मी भरपूर वेळ बोललो आणि झियाना is really excellent. थोडी गॅप झाली मध्ये, तिची तब्येत खराब नव्हती, ते तब्येत खराब होती तेव्हा तिची थोडी गॅप झाली. हो बा, स्टार मिळाला तुला. चला तर तब्येत खराब होती तेव्हा थोडी तिची गॅप झाली, बट ती जर कंटिन्यू राहिली तर तिचा प्रोग्रेस खरंच खूप अमेझिंग आहे. ती शेअरिंग आहे आणि प्रत्येक गोष्ट शेअर करते, कोणाला मारत नाही, काम आणि कंपोज आहे. ज्या क्वालिटीज आम्ही एक्सपेक्ट करत होतो सेम क्वालिटीज तिच्यामध्ये आहे, अशा तिच्या क्लास टीचरनी सुद्धा मला सांगितलं. येस, तर ओव्हरऑल मी हॅपी आहे, कारण पोरांचा प्रोग्रेस जेव्हा आपण बघतो असा याच्यात आहे ना बाळा, हे घे, हॅपी, हे घे, ते नाही मिळत, ते घाण आहे, ते डॅडीच आहे. सेटलमेंटमध्ये तिचा प्रोग्रेस खरंच खूप चांगला आहे. तिच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज मी बघितल्या. Even at the end of this vlog तुम्हाला काही तिचे फोटोजसुद्धा, म्हणजे प्रोग्रेसचा फोटोसुद्धा मी फीडबॅकचा ना, तर त्याचा photos at the end of this vlog राहील, तर तुम्ही ते बघू शकता. चला तर मग आता घरी जाऊ. दीपालीचा स्वयंपाक झालेला असेल, ब्रेकफास्ट करू, कारण ब्रेकफास्ट केलेला नव्हता, कारण आम्ही ऑलरेडी लेट झालेलो होतो. चला तर मग दीपालीला जाऊन सुद्धा हा फीडबॅक मी सांगतो, तिला सुद्धा आनंद होईल. वाल्याने दूध काही दिलं नाही, तर त्यामुळे मी घेतलं दूध. मी जियाना बसलेली आहे गाडीमध्ये. जियाना तिकडे हो बाळा, चल चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ. दीपाली रेडी झालेली आहे. एंड ऑफ the vlog तुम्ही फोटोज तिचे बघू शकाल. सुंदर दिसत आहे वन्स अगेन.
आज आधीच फोटो काढले. Thank you. Yes, तर आता आम्ही चाललो ऋषुताईकडे आणि ऋषुताईकडे आज आहे जेवण, पण प्रणव पण येणार होता, पण प्रणव येणार नाही आहे because calls delay झाले त्याचे सगळे. जे 3चे कॉल होते ते सगळे 6, 6:30 आहे, म्हणून पॉसिबल नाही आहे. आणि ताईचं सासर इथून आहे 1 ते 1.5 तास लागेल, म्हणजे 30 किलोमीटरचं डिस्टन्स आहे. आणि सदरच्या पुढे, खापरखेड्याच्या पण पुढे आहे, तर म्हणून मग इथून जायला खूप वेळ लागतो. म्हणून मग आम्ही निघू आता थोड्याच वेळात. आणि आज आहे गणपतीचं जेवण, तर आम्ही गणपतीच्या जेवणाला माहीत जात नाही, जसं तुम्हाला माहिती असेल, जे आमचे नियर डिअरचे लोक आहेत त्यांना माहिती आहे. जे रिच्युअल्स असतात, फेस्टिवल्स असतात, आम्ही त्या सगळ्या जेवणांना आम्ही जात नाही. आता आम्ही जेवण करणार नाही आहे. प्रणव माझं पार्सल घरी बोलवणार आहे. जियानाचे टिफिन्स कॅरी करते आहे आणि बोलवलं आहे म्हणून फक्त भेट देऊन आता मी घरी परत येणार आहे. चला. काय <laughs> चार डबे, चार डबे भरले बाबा तुझ्या पोरीचे.
टिफिन्स.
चाललंय वर. बाय. जे ना डॅडीला नाही घेऊन जायचं का ग?
काय करताय डॅडी?
ऑफिस. माहिती नाही किती स्क्वेअर फीट वगैरे आहे तर. चला, आम्ही चाललोय रोशुदाईकडे. आम्ही निघालोय आणि झोमॅटोच्या पार्सलवाल्याने आम्हाला इतकं लेट केलं because आम्ही सँडविच ऑर्डर केले होते. हो, आपण विवीकडेच चाललो, विवीच्या आजीकडे चाललो ना आपण, माईकडे. हा. आणि जियानाने मला माझं बघून सगळं तिने मला वेअर करून मागितलं.
सँडविच,
टिकली लावून दे, गळ्यातलं घालून दे, कपडे घालून दे, मग तुझ्यासाठी चप्पल दे घालून.
सँडविच आलाय, ओके. तू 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 तर बस, तर तू सरळ तर बस.
तर खरंच मुलगी राहिली ना तर जियानाचं फूड नाही आहे पण हा ते.
नाही, आजीच आहे ना.
हा, आजीचं आहे, आबा मम्मा पप्पाचं आहे आणि मम्माचं आहे. ओके जियाना?
ओके. खेळायचं आहे.
हा, फक्त खेळ हा जियाना.
आणि आजी काय खाताय? आजी खाताय सँडविच.
मम्मीची डाएट नाही हो पप्पाच. मम्मी, आज चीट डे आहे तुझा.
आज मम्मी करेंगी चिटिंग.
Cheat day. अय, नाटकी करते का उगाच? चल ठेवते.
वाव.
ए जियाना, तू आणि आजी तर सेम सेम आहे. हो मग, आणि आजोबा पण सेम सेम. हो, आता मग बडी मम्मा बघू.
अगोदर कोणाला देऊ? अगोदर कोणाला देऊ?
मम्मा, तुझ्या मम्माला दे.
मम्माला.
हो मग तुटून जाईल. हो, तू किती छान दिसत आहे. बघू बघू बघू, किती छान. विवी छान दिसत आहे ना? हा, तू तुझं पण दाखव, तुझं पण दाखव. अगं जियानाने पण घातलं ना विवी. हा.
तुला को खोलते रे.
माझं मोठं आहे.
तुझं मोठं आहे, ती छोटी आहे म्हणून तिचं छोट आहे.
नाही, तिथं मोठं आहे.
हो.
मोठं.
मला ती म्हणते माझं मोठं आहे, तिचं छोटं आहे म्हणते गळ्यातलं.
ते टोटली एक महिना झाला बंद गोड आहे, गोड खाल्लं.
हो का?
मला जर इच्छा झाली थोडंसं गोड एवढंसाठी खाऊ शकतो मी.
हा हा,
आता हे प्रसाद वगैरे चाललं तर मला मुश्किल होऊन जाईल. आणि पहिले जास्त शुगर नव्हती, 224 होती.
बरोबर आहे. हा,
नाही म्हणजे बिलकुल नाही, मला तेवढी 168वर आली.
अरे
मग म्हटलं चला 15 दिवसात.
नाही, बरोबर आहे. तर हे ऋषुताईचे सासरे आणि हे यांचं गावातलं घर आहे. तर येस, ते इथे आमचं तेच डिस्कशन सुरू होतं आणि ते माझ्या पाठी लागले होते की पुरणपोळी खाते, स्वयंपाक बनव, तुझ्यासाठी वेगळा स्वयंपाक बनव. <laughs> ते खायला खूप फोर्स करतात. त्यांच्याकडे कधी पण जा आणि त्यांच्यासोबत कधी पण भेटा, ते नुसतं एक तर जेवण करायला इन्व्हाइट करतात आणि नाहीतर मग खूप खाण्यासाठी फोर्स करतात. <laughs> तर तो त्यांचा स्वभाव आहे आणि चांगला स्वभाव आहे तो. <laughs> अगं नाही नाही नाही, अगं नको ग.
तुझ्यासाठी नाही बनवलं.
मम्मीलाच विचार मी भंडाऱ्याला काय खाल्लं. हा
काहीच नाही गं.
जे ना चालायचं ना घरी. हा,
काय औषध खाल्लं, औषध
तू सोप खाल्ली ना, मग तिला पण लागेल ना मम्मा.
नाही, सोप नाही खाल्लं मी.
नाही का?
तांबूल.
ला पप्पा खूप जेवले वाटते. पप्पा म्हणत होते की मी जेवणार नाही जास्त, पण पप्पाची टमी बघून मी सांगू शकते की जेवले पप्पा. चला,
कुठे जाताय?
तिला यायचं नाही, तुझ्याकडे थांबायचंय तिला.
बरं माझ्याकडे थांबवून जा, तुम्ही दोघी थांबते.
Bye bye. Bye. हो दिलं पप्पा, दिलं.
मी घेऊन येते उद्या विकाला. ओके, ठीक आहे. विकाच करत
चल बाय.
उद्या विवीला घेऊन येतो
येणार आहे, येणार आहे बडी मम्मा, येशील ग. हा हा, डॉल बघायला जाऊ मग आपण.
नक्की घेऊन येते. ठीक आहे.
हा हा हा, चल.
हो, बघायला जाऊ आपण. मी ती डॉल बघून आली, छान छान वाली.
मध्येच रेल्वे फाटक लागलं आणि अजून आता आम्हाला लेट होईल.
जियाना झोपली का ग?
नाही मम्मा, मी आता ट्रेन बघू.
जियाना ट्रेन बघायची, ट्रेन मध्ये बसायचंय.
हो, आम्ही विवीला ठेवून आलो.
ए जियाना,
उद्या येणार आहे ना विवी?
हा हो, आता ट्रेन येणार आहे इथनं, बघ ट्रेन येईल.
हो. हा, ट्रेन येईल.
तर रोशुदाच्या घरचा फंक्शन झाला आहे आणि खरंच खूप छान झालं. सगळ्यांशी भेटून पण चांगलं वाटलं. खूप मस्ती केली लेकरांनी. सगळ्या मुली, त्यांच्याकडे मुली खूप आहे ना, <laughs> म्हणजे 7 to 8 मुली आहे. म्हणजे आत्ताची जनरेशनमध्ये जियाना एवढ्या आहेत सगळ्या त्या. 5-5 6-6 महिन्याचा असा डिफरन्स आहे. सगळ्यांनी न घातलेला, सगळ्यांनी डान्स केला आणि जियानाला बिलकुल तिथनं यायचं नव्हतं because तिथे वीका होती म्हणून. <laughs> तर चला, प्रणव वाट बघतोय घरी, घरी जाऊ आणि मी आणि प्रणव आम्ही जेवण करू. जियानाचं सुद्धा झालं नाही आहे, तिचे टिफिन्स आणले होते पण तिने काही खाल्लं नाही म्हणून मग आता तिला भरवेल आणि मग खाली जाऊ सोसायटीमध्ये आहे ना, सोसायटीमध्ये आज प्रोग्राम आहे, मग तिथून चेंज करून आम्ही तिथे जाऊ.
हो.
चला, म्हटलं की ट्रेन ह्या ट्रॅकवरून जाईल, पण ती मम्मी म्हणते किती लांब आहे ती ट्रेन आणि इतक्या लांब का थांबवलं आपल्याला.
हो, तेच तर. अगं बाई.
हे बघा, ट्रॅक इथे होता आधी आणि आता तो तिकडे गेला.
हो,
<laughs>
ते मालगाडी आहे.
हा
सामानची गाडी, सामान. दिसली का जियाना तुला गाडी?
जियाना, तुला ट्रेन दिसली का? हा, आणि पप्पा बसलेत मागे, झोपतात आता पप्पा. एक झोप घेऊन घ्या पप्पा, तुम्ही झोप घेऊन घ्या म्हटलं आता एक. चला, आम्ही पोहोचलोय घरी आणि आता वाजलेली आहे 10:30.
दाखवू का? हे बघ, हे बघ, हे बघ,
आणि प्रणव बघा, अजूनपर्यंत त्याचं जेवण सुद्धा झालं नाही.
हे बघ, हे बघ, डोसा बघ. जेवण करून घे ना मग प्लीज. ए पिल्लू.
सांग मला.
चला तर दीपाली आली आहे आणि आम्ही करत आहे जेवण. दीपालीसाठी स्पेशल कोणता? कोकोनट डोसा.
छान लागतो तो हल्दीरामचा न्यू ॲडिशन आहे त्यांचं आता.